तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधी पक्ष चांगला संतापलेला आहे. जोवर योग्य कारवाई होत नाही तोवर लढा सुरूच राहणार असं वैभव नाईक म्हणतायत. आम्ही कारवायांना भीक घालत नाही, हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे असं वैभव नाईकांचं म्हणणं आहे. तर रवींद्र चव्हाण यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील वैभव नाईकांनी केली आहे.
मालवणमध्ये आज जे मालवण बंद आणि त्याचबरोबर मालवणमध्ये मोर्चा आयोजित करण्यात आला आहे, या सर्व पार्श्वभूमीवरती या ठिकाणचे स्थानिक आमदार वैभव नाईक आता आपल्यासोबत आहेत.
छत्रपती पुतळा आणि हार सांगूया, हार मी
आपलं स्वागत आहे लोकशाहीमध्ये. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्राला हे जाणून घ्यायचं आहे, तुम्ही जी PWD मध्ये तोडफोड केली त्याच्या विरोधात आपल्या विरोधात गुन्हा दाखल झालाय, आता या प्रकरणाकडे कसं बघताय?
खरं तर ज्या PW खात्याने हा सगळं कामकाज केलं त्याच्या विरोधात शिवप्रेमींचा उद्रेक होता आणि त्यातनंही तोडफोड झालेली. गुन्हे नोंद होतील, कारवाई होईल, ह्याला आम्ही काही भीक घालत नाही, कारण महाराष्ट्रांची आणि अस्मिता ही महत्वाची आहे. त्यामुळे अशा गुन्ह्याला भीक न घालता आम्ही या पुढच्या काळामध्ये जे चुकीच्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी बोलणार आहोत. छत्रपतींचा पुतळा आणि स्मारक हे कोसळलं हे सर्व बघतायत. देशामध्ये महाराष्ट्राची नाचक्की झाली, आमची मालवणची नाचक्की झाली आणि त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही बोलायचं नाही, ते बोललो तर राजकारण, हा कुठला न्याय आहे? आणि त्यामुळे अशा न्याय हा खरंच न्याय मिळेपर्यंत आम्ही लढाई आमची चालू ठेवणार आहे. बांधकाम मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि या खात्याच्या अधिकाऱ्यांना कारवाई झाली पाहिजे. तर दीपक केसरकरांना नेहमीच वाईटातनं चांगलं फायदा होत असतो. आज आमचा शिवसेना पक्ष फुटला हे वाईट झालं, परंतु त्यांना मंत्रिपद मिळालं. आज त्यांना मंत्री रवींद्र चव्हाणांचा राजीनामा घेऊन त्यांना पालकमंत्री व्हायचे, त्यामुळे ते वाईटातनं चांगलं म्हणतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट ओम गोरेगावकर सह भारत गोरेगावकर, Lokshahi Marathi, रायगड.
नितीन, तिकडनं येणार दुकानात हार सांग.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.